Asim Sarode जे काही बोलले त्याच्यात चुकीचं काहीच नाही. Bhagatsinh Koshyari यांच्यावर महाराष्ट्रातील जनतेने तुफान टीका केलेली आहे. एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्यावर ताशेरे ओढलेले आहेत आणि अशा या फालतू राज्यपालाला फालतू म्हटलं म्हणून चुकलं काय? तर नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल अतिशय वाईट अशी घटना घडलेली आहे, एक घडामोड घडलेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने वरिष्ठ वकील, वरिष्ठ अधिवक्ता श्री Asim Sarode यांचं तीन महिन्यासाठी वकिलाची सनद रद्द केलेली आहे, त्याला स्थगिती दिलेली आहे. म्हणजे पुढचे तीन महिने Asim Sarode हे वकिली करू शकणार नाहीत. आणि ते कशामुळे केलेले आहेत तर Asim Sarode यांनी राज्यपाल, माजी राज्यपाल, त्यावेळचे राज्यपाल, तत्कालीन राज्यपाल Bhagatsinh Koshyari यांच्यावर टीका केली होती, फालतू राज्यपाल असं ते म्हणाले होते. आणि त्याच्यावर भाजपचा, भाजपशी संबंधित असलेला थोडंसं आर एस एसच्या विचारधारेचा असलेल्या एका कार्यकर्त्याने, एका व्यक्तीने बार कौन्सिलकडे तक्रार केलेली होती आणि मग त्या तक्रारीची दखल बार कौन्सिलने घेतली आणि Asim Sarode यांच्यासारख्या विद्वान, अभ्यासू, गोरगरिबांसाठी लढणाऱ्या आंबेडकर विचारधारेच्या, बहुजन विचारधारेच्या या व्यक्तीची सनद रद्द केलेली आहे तीन महिन्यांसाठी. तर मुळात Asim Sarode जे काही बोलले त्याच्यात चुकीचं काहीच नाही. Bhagatsinh Koshyari यांच्यावर महाराष्ट्रातील जनतेने तुफान टीका केलेली आहे. एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्यावर ताशेरे ओढलेले आहेत आणि अशा या फालतू राज्यपालाला फालतू म्हटलं म्हणून चुकलं काय? तर हे जे Bhagatsinh Koshyari आहेत यांनी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर विधानं केली होती. ही विधानं केली त्यावेळी तो जो कार्यकर्ता आहे भाजपचा, तो राजेश दाभोळकर, ज्याने तक्रार केली बार कौन्सिलकडे, तर त्या राजेश दाभोळकरने राज्यपालांच्या या भंपक विधानावर, या फाजील विधानावर मात्र काहीही कुठेही काहीही तक्रार केली नाही. त्याने त्यावेळी राष्ट्रपतींकडे तक्रार करायला पाहिजे होती की असल्या ह्या राज्यपालाला ताबडतोब हाकला. तर हा जो राज्यपाल होता Bhagatsinh Koshyari यांनी महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अतिशय घाण करून ठेवली. म्हणजे आता जे त्यावेळी जे उद्धव ठाकरेंचं जे सरकार होतं ते अतिशय चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते पाडलं आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापन करण्यासाठी सरळ सरळ त्यांनी मदत केलेली होती भगतसिंह कोश्यारी यांनी. आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा Bhagatsinh Koshyari यांच्यावर त्यावेळी टीका केलेली होती. त्यांनी जे काही नको ते उपद्व्याप केले होते त्यावर सर्वोच्च न्यायालयाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली होती. अशा या माणसाला फालतू म्हणल्यामुळे जर आसिम सरोदेंसारख्या वकिलांची सनद रद्द होणार असेल तर आपला देश कुठे चाललाय? आपल्या देशामध्ये संविधान, लोकशाही आता शिल्लकच राहणार नाही.
अशा पद्धतीचं सगळं चित्र दिसतंय. हुकुमशाही येऊ घातलेली आहे, याचं हे एक द्योतक आहे. आता Asim Sarode हे गोरगरिबांसाठी, सामान्य लोकांसाठी लढणारे वकील म्हणून सर्वांना माहीत आहेत आणि सरकार असेल, हे भाजपसारखे धर्मांध पक्ष असतील, तर अशा या पक्षांवर, सरकारवर ते टीका करत असतात, अभ्यासू पद्धतीने टीका करत असतात. न्यायालयामध्ये ते अशा पद्धतीचे जे काही खटले असतील, सरकार विरोधातले खटले असतील, सामान्य लोकांसाठीचे खटले असतील, माझ्याही माझी एक केस आहे माझ्या विरोधात, मंगल प्रभात लोढा हे जे भाजपचे फार मोठे मंत्री आहेत, नेते आहेत, त्यांनी एक केस टाकलेली आहे आणि त्याच्या त्याचं वकीलपत्र हे Asim Sarode यांनी घेतलेलं आहे, फुकट घेतलेलं आहे त्यांनी, म्हणजे त्यासाठी काही पैसे घेतलेले नाहीत. तर अशा अनेक गोरगरीब सामान्य लोकांसाठी Asim Sarode लढतात. तर अशा सामान्य लोकांसाठी त्यांनी लढू नये, म्हणजे मला तर असं वाटतंय की मंगल प्रभात लोढा यांच्यासारख्या खमक्या मंत्र्याच्या विरोधात Asim Sarode लढणार आहेत माझ्या प्रकरणामध्ये आणि त्यांना कोर्टात Asim Sarode सारखा मोठा वकील उभाच राहू नये म्हणूनच हे असं कारस्थान केलं गेलंय की काय अशी शंका आहे. आणि अशी अनेक प्रकरणं Asim Sarode यांनी हाती घेतलेली आहेत आणि ते लढत आहेत. आता दुसरं असं की Asim Sarode हे जे आमच्यासारखे लढाऊ कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, तर अशा लोकांना ते मार्गदर्शन सुद्धा करतात. त्यांना कोर्टात कसं लढायचं, कायदेशीर बाजू कशा मांडायच्या, सरकारच्या घोडचुका, भाजपच्या घोडचुका हे त्या ते सांगत असतात. त्यासाठी ते मैदानात सुद्धा उतरतात. ते निखिल वागळे अशा लोकांनी मिळून निवडणूक काळामध्ये सरकारच्या विरोधात मोठं रान सुद्धा पेटवलेलं होतं, सरकारच्या विरोधात जनजागृती सुद्धा केली होती, मतदारांमध्ये त्यांनी जनजागृती केलेली होती. आणि मग असा हा माणूस सरकारसाठी डोकेदुखी आहे, भाजपसाठी डोकेदुखी आहे, म्हणून त्यांचं मानसिक खच्चीकरण करायचं, त्यांना म्हणजे कायद्याच्या या प्रक्रियेमध्ये सहभागीच होऊ द्यायचं नाही, अशा पद्धतीचं हे सगळं कारस्थान दिसतंय. परंतु याच्यामध्ये Asim Sarode खरं तर माफी मागायला सांगितली होती, परंतु त्यांनी स्पष्टपणे माफी मागायला नकार दिला आणि मी काही माफी मागणार नाही, मी काही चुकलेलो नाही अशी भूमिका Asim Sarode यांनी घेतलेली आहे. आणि ही भूमिका, या भूमिकेचं स्वागत जे संविधानवादी, लोकशाहीवादी जे लोक आहेत, चळवळीतले जे लोक आहेत, या सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि मला वाटतंय की लोकांची भावना आहे Asim सरोदेंच्या पाठीमागे हे जे लोक, सामान्य लोक, तळागाळातील लोक, सरकारी विरोधी भावना असलेले लोक पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्याची दखल घेऊन बार काउन्सिलने पुनर्विचार करायला पाहिजे की अशा चांगल्या माणसाला जर तुम्ही कायद्याच्या प्रक्रियेतून बाहेर काढत असाल तर अनेक लोकांना वकील म्हणून जो हक्काने Asim Sarode उपलब्ध होतात, तर ते अशा पद्धतीने उपलब्ध म्हणजे जर त्यांची सनदच रद्द झाली तर मग ह्या सामान्य लोकांनी कुणाकडे बघायचं? तर ह्या अशा गोष्टी लक्षात घेऊन बार काउन्सिलने पुनर्विचार केला पाहिजे आणि त्यांची वकील सनद जी काही रद्द केलेली आहे तो निर्णय मागे घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. बघूया आपण काय होतंय ते. धन्यवाद.